नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
विश्वास सहदेव देसावळे.
हां.
राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही तुमच्या ह्या हळद पिकासाठी आपली फिलियाची टेक्नॉलॉजी वापरली का?
वापरले.
बरं, आता तुम्हाला काय काय फरक जाणवला? तर ही व्हरायटी कोणत्या जातीची आहे?
ही 86 ही सेलम.
सेलम जातीची आपली हळद पीक आहे.
हो.
तर या हळद पिकामध्ये तुम्हाला कधी आपली टेक्नॉलॉजी तुम्ही सुरुवात केली?
आम्ही सुरुवातीपासूनच सुरुवात केली.
सुरुवातीपासून केली. बरं, आता चालू वर्षी तुम्ही खतांचं नियोजन कितपत केलंय?
खतांचं नियोजन अगोदर सुरुवातीला शेणखत टाकले, आडवी उभी मशागत केली.
हां. हां.
ते झाल्यानंतर बेसल डोस टाकला बेडवरती आणि त्यानंतर हळद लावली.
हां हां. बरं बरं, खतांचं प्रमाण वर्षाकाठी कितपत आहे आपलं?
खतांचं प्रमाण कमीच आहे आमचं, काय प्रमाण जास्त नाही, फक्त वेळच्या वेळी केलं जातं.
वेळच्या वेळी केलंय. बरं, आता फुटव्याच्या स्टेजमध्ये आपण फिलियाचं तंत्रज्ञान वापरलं तर तुम्हाला काय हळदीमध्ये फुटवे जाणवले?
हां, इतर ह्याच्यापेक्षा आणि फेलियापेक्षा ह्याच्यात फुटवा जरा जास्त आहे.
जास्त आहे.
हो.
जर आता फुटवाचं इथं आपलं बघायचं म्हटलं तर दाखवा बरं हळद.
हळद काय हे प्रत्येक ह्याला किमान एक पाच सहा पाच सहा फुटवे तर आहेत. 1 2 3 4 5 6, हे 2 3 4 5 6 7 8, एका ह्याच्याला किमान पाच सहा पाच सहा तरी फुटवे आहेत.
जे की शेवटपर्यंत आलेत आहेत आणि जे शेवटपर्यंत आलेत.
हो हो, शेवटपर्यंत आहे.
बरं, आता तुम्ही आता जस्ट सांगितलं की चोरा गड्ड्याचा काय रेट आपल्याला तुम्ही काल मागाशी बोलला
जय श्रीरामवाल्यांनी काल 40,500 रुपयाचा दर झाला क्विंटलचा.
दर काढलाय चोरा गड्ड्याला.
होय होय
बरं, आता आपलं साधारणतः एक 5 गुंठे होईल एवढं अंतर आता आपलं हळद गोळा केल्या, किती ट्रॉली हळद झाल्या?
होय, 2 डम्पिंग झाले की.
2 टम्पिंग झाल्या. नाही, आपल्या क्षेत्रामध्ये किती अपेक्षित आहे तुम्हाला आता हळद निघेल असं?
हो, 45 क्विंटल ते 50 क्विंटल सव्वा एकरात निघालीच पाहिजे, निघालीच पाहिजे.
45 ते 50 क्विंटलपर्यंत सव्वा एकरामध्ये तुम्हाला जायला असा अंदाज आहे. हां, पण तसं वाटतंय का आपली जाईल तेवढी?
होय हो
100% जाईल. बरं, आता तुम्ही ही जेव्हा सोडलं तर आता कुडीची आपली जाडी बघता मार्केटमध्ये अशी जाडी आत्ता तर नाही आहे कोणाची, पण आपली जाडीला तुम्ही समाधान आहे का?
हो, खूप समाधानी.
बरं, तुम्हाला चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट पण चांगला अगदी जाणवला आहे.
होय, चांगला आहे.
जमिनीमध्ये तुम्ही चालू वर्षी खतांचं नियोजन जेमतेम ठेवले, बरोबर का?
होय होय
मग जेमतेम खताचं नियोजन ठेवून सुद्धाही तुम्हाला टेक्नॉलॉजीचा रिझल्ट चांगला आला आहे.
हो हो.
तर तुम्ही जी काही माहिती दिली त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.